ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही बघताय माझा सिटी न्यूज. पुण्याच्या खडकवासला धरणातून 31,450 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेलाय. तसंच नदीकाठच्या काही भागांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस सुरू आहे. या पावसामुळे खडकवासला धरण ओव्हरफ्लो झालाय, त्यामुळे धरणातून हा विसर्ग सुरू करण्यात आलाय. दरम्यान भिडे पुलाजवळच्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हर्षदा स्वकुळ.
मागच्या 24 तासाच्या संततधारेनंतर मुठा नदीचं पात्र दुथडी भरून व्हायला लागलंय आणि मी आत्ता आहे पुण्यातल्या झेड ब्रिजवर आणि आत्ता आपल्या समोर बरोबर जो दिसतोय तो आहे पुण्यातला बाबा भिडे पूल, जो सगळ्यात खाली, सगळ्यात कमी उंचीवर बांधला गेला आणि तो आता पाण्याखाली गेलेला आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून खऱ्या अर्थी पाऊस आला याचा अंदाज बांधला जातो पुणेकरांसाठी तरी, जेव्हा बाबा भिडे पूल पाण्याखाली जातो. आणि आज सकाळपासून साधारण आतापर्यंत 18,000 क्युसेकनी पाणी खडकवासला धरणातनं सोडायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे आता हा बाबा भिडे पूल ह्यामुळे पाण्याखाली गेलाय. या पावसाचा जोर जर असाच राहिला पुढचे काही तास तर ह्यापेक्षा जास्त पाणी सोडण्याची वेळ येऊ शकते. खडकवासल्याच्या कॅचमेंट एरियामध्ये सध्या चांगला पाऊस पडतोय आणि ह्याचाच प्रत्यय समोर दिसतोय की मुठा नदी ही पूर्णपणे दुथडी भरून व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हा समोरचा बाबा भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. या पुलाच्या कडेनी जी वाहतूक होतीये ती पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. ह्या पुलाच्या पलीकडे आणि या दोन्ही बाजूला ज्या वस्त्या आहेत तिथे हा अलर्ट देण्यात आला आहे आणि पोलीस यंत्रणा ही सध्या इथे सगळीकडे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देते. कॅमेरा पर्सन अमोलसह हर्षदा स्वकुळ, ABP माझा, पुणे.